महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आदरणीय बाळासाहेब पाटील सन्मान्य व्यासपीठ आदरणीय सोनेरा सहकारी साखर कारखान्याचे प्रतिनिधी कडेगाव तालुक्यातून आदरणीय बाळासाहेब पाटलांचा निरोप घेऊन आला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद ते पाठले जाईल तो टिंब टिंब तुम्ही भरते काय मग आजपासून ही जी बाळासाहेब गर्दी आहे ही गर्दी कारखान्याच्या निवडणुकीसाठी नाही जो तुमचा पराभव झाला त्याचा बदला घेण्यासाठी आणि पंधरा दिवस झालं याची कमरा करून तू त्याच्या खोलीत गेला केलं का ना सांगितलं बाहेर आला बिघडलं काय बिघडलं घडलंच नाही की बिघडायचं काय म्हणून कैलासवाशी यशवंतरावजी चव्हाण वाट महाराष्ट्राचे शिंपकार आपल्या मतदारसंघातून निवडून गेले महाराष्ट्राचा पहिला शेतकऱ्याचा मुख्यमंत्री झाला देशाचा झाला जोडीला होते पी डी पाटील आबासाहेब पालेकर बिकुलारा बाबासाहेब चोरेकर बाबुराव कोणेगावकर ही मंडळी संभाजी बाबा थोरा तुझ्यासारखे डबडी घेऊन फिरत न आणि त्या संस्कारातून बाळासाहेब पाटलांचं नेतृत्व घडले जरूर त्याला घराणे मिळालं पण घराणे सत्ता दिली ती टिकवायची सुद्धा आत्के लागली तुम्हाला तर बरं वाटत पाहिजे काय म्हटले कस खांद्यात बसले बसले का खांद्यात बसले काय केले गम झाली का मला सांगा तुम्ही आता देवाला विषय काढला कडेगाव तालुक्यातली माणसं आहेत तिकडं पण आले चार पाच वर्ष जलनायक पाणी आणलं पाणी का पाणी आणलं तुम्ही पाजलं तुम्ही मग तारी धरण कधी झालं तुम्ही खाकी चटित असताना पाणीला ऊस कधी आला तुमची फाटली होती तवाडा आईला बोलत मी <laughs> खूप सण होत नाही अहो ज्यावेळे ना ना त्यांचा विजय झाला ज्यावेळेला विजय त्यांची मिरवणूक आली काहीस यशवंतरावजी चव्हाण पाल ते पाटील साहेबांचा पुतळा बाजूला सह्याद्री सहकारी साखर कारखाना आणि असे दळ ठोपत होते साहेबांच्या भाषेत आम्ही असल्यावर कुस्ते खेळत नाही एवढे उंबात पंचवीस वर्ष हो आमदार आहेत पंचवीस वर्ष चेअरमन आहेत आणि कराड तालुका आहे झाला मगाशी एमडी एम डी साहेबांनी सांगितलं की ईव्हीएम एम घोटाळ्यामुळं ही टेस्ट ट्यूबी आमदार आहे टेस्ट ट्यूपी चार पाच हजारांनी पराभव समजलो पंचेचाळीस हजार म्हणजे आम्ही काय केलं आणि समोरच काय गुरु राखायला गेलो आणि मग हंदरवाडी धनगरवाडी हंदरवाडी धनगरवाडी हाय कुठे त्याचं स्पेलिंग तुला माहित आहे का कुठनं कुठं पाणी गेलं ते माहित आहे का बाळासाहेब सहकार मंत्री असताना दादा अर्थमंत्री असताना त्याला फंड दिलाय पृथ्वीराज चव्हाण तोफ साहेबांनी चौदा कोटी दिले आणि परवा भूमी पूजन झालं पाण्याचं गायकवाडवाडी सहा तास पाणी सुटलं पाणी आटलं आणि वटे जे गेला नारळी तिथं ब्लाऊज पीस तिथं <laughs> <laughs> आणि कारखान मे आत्ता आल्या का तुझं जाऊ द्या त्यांना <laughs> काय वाटतंय आम्ही काही आपले समोर नाही तसं नाही जयवंत पाटील बाळासाहेब पाटील अशोक पाटील ही मंगळवारातली मंडळी आम्हाला माहिती मंगळवार काय एकदा मंगळ बागायला लागलाय की सुटणार <laughs> <laughs> पण मंगळ कसा आहे धीरे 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 जर गावला ताड्याकडे सुटणार साई साहेब बनायची सौम्य नाही कडक मंगळ आहे पण ते काटा निघाल्यानंतर कळतो त्याचा आम्ही अनुभव घ्या म्हणून आता आमच्या अंगाने याचं बंद <laughs> आता सोन सोनस आले हे काहीकडे गर्दी बघायला आले विधायक काम बाळासाहेब पाटलांनी केलं पीडी पाटलांची परंपरा चालवली साई जरी सकाळी साखर कारखाना दराबद्दल चर्चा करा ही टोळका आहे साहेब हे छोटे वाजमी काय अजून कराड माग आहे <laughs> एक खाजगी साखर कारखानवाल्यांची टोळी आहे आणि सह्याद्री सहकारी साखर कारखाना यशवंतरावजी चव्हाणांच्या रूपात टक्कर द्यायला तयार आहे शेतकऱ्याच्या हितासाठी तुम्ही दोन वर्ष झाले टोळ्या कुठे को आहेत तुमच्या का तर तुम्ही अठ्ठावीसशे रुपये देत दिला बाळासाहेब आणि बत्तीसशे चार रुपये दिला अजून पन्नास रुपये द्यायचे आहेत ते चेअरमन साहेब म्हणून मी चेअरमन नाही आणि बत्तीस चौपन्न रुपये कुठे आहे अठ्ठावीसशे रुपये कुठे मला पृथ्वीराज बाबांनी सांगितलं तुमच्या कारखान्याला ऊस घातला गेल्या वर्षी बत्तीसशे मिळालं या वर्षी अठ्ठावीसशे मी कुठं सोडकायच म्हणून बाळासाहेबांच्या पाठीमाग उभं राहिले पाहिजे तुमचे दहा गुंट आणि एकर बरोबर मिशा कशा राखायचं कशा राखायचं सांगा तुम्ही सोपाय बोलल सह्याद्री सहकारी साखर शाकर काकार कर्ज आहे मग तुम्हाला अंबानीची कर्ज माफ करताना दिसत नाही का बाळासाहेब देसाहेब बाळासाहेब पाटला म्हणले की एक्सपान्शन लावशीर झाला पाटला साहेबांचं राज्य होतं सरकार मंत्री सुभाष देशमुख होते बाळासाहेब गेले सह्याद्री सहकारी शाकर साखर करशन पाहिजे त्यांनी सांगितलं तुम्ही भाजपमध्ये येता का बोलू तू ती काय घटणारी व्यक्ती आहे का त्यांनी सांगितलं साहेबांचा मुलगा आहे यशवंतराव चव्हाणांचा विचार कार्यकर्ता आहे मी मेलो तरी भाजप मध्ये प्रवेश करणार नाही आणि काय गॅटमेट आहे का <laughs> माझ्या बापाने केलं मी करणार मग मगाशी माईनी सांगितलं तस नियतेला मान्य होतं पवार पवारसाहेबांनी गॅटमॅट करून कस तरी सरकार बनलं त्याचे सहकार मंत्री झाले आणि बघा योगायोग यो ज्या अर्जावर चेअरमन म्हणून त्याच अर्जावर मंत्री म्हणून बन्त मान्यता मिळाली हे तुमचा अर्ज <laughs> पुढच्या वर्षी बोला ऊस राहतोय का नाही आपण काय सगळे चांगलं आहे पन्नास वर्ष काढलं त्याच बरो आता जरा सवत आली नका करू लाग आपलं ते आपलं दोन दोन महिने झाले आई शपथ सागा जेणे जेणे तिकडं ऊस घातलाय गेले हात वर्गात तुम्हाला अजून मिळेल मिळेल कसा नांदायचं नाही नांदुन मिळत आणि जोरात कोण बोलतो माहितीये का जास्त पाणी द्यायचा अल्हा आले तुम्ही सांगा ऊस बाहेर बरोबर आहे साहेबांनाच अनुभव कारण हा साहेब हे शंभर टक्के तुम्हाला सांगतो दोन तीन महिनेच आपल्या कार्यकर्त्यांनी गॅट करून त्यांच्या बरोबर केली तला घेऊन इकडे आले परत जाऊ नका <laughs> नाही तर काय बोललावरील ह्या रंगाला दिश्वा आपण भयंकर सांगता पण मला त्यांचे बंधन आहे असं बोलायचं नाही तसं आता काय आहे साहेब बोलायचं नाही बोला तुम्ही असं आहे पन्नास वर्ष चव्हाण साहेबांच्या कृपेने पिडी पाटील साहेबांच्या आशीर्वाद सर्व त्या ताकायच्या संचालकाने संस्थापक संचालकाच्या प्रयत्नाला पन्नास वर्ष आपण ऊस काढतोय म्हणून खेडवाडी बोलली दिसतात आपण काही डी कंपनी वाले त्या दोन वाले बाळा सहज येत आता आम्ही परिवर्तन केल्यानंतर आम्ही हे करू तुम्ही ते करा तुमचं आहे ते सांभाळा तुमचं आहे ते सांभळा ऊस घातलाय का ते बघा घातलाय ते म्हणजे ऊसाची बिल घ्या म्हणून पर्यंत काय त्या वाटेला जायचं नाही रान मोकळ होते दोन पोती घाऊ होते ते आल्या का चार टन गेला तर घाऊ तुला पाहिजे ती मिळते तर आपल्याला घाई झालेली असते कुठला चेअरमन कुठला आमदार फोन केला की उचलणार सांगा मला तुम्ही मी नाव सांगत नाही साहेब आता नामदेव पाटील गेले नागदेव पाटला एक माणूस म्हणला मी चेअरमन झाल्यानंतर तुमची जास्त मामाची नाही लग्न ठरवली आधी माणसं किती भरले आता मी ह्यांच्यावर फिरतो बाबाच्यावर भरत होतो काय हरकत नाही मी मंत्री झाल्या तुझा मंत्री कुठं अजित पाटील कुठं मंत्री आणि तुम्हाला आपण कोण आहे काय आहे ही निवडणुकीची सभा आहे तिथं कोणी कीर्तन ऐकायला आलेलं नसतं साहेब तुम्ही सांगितलं की पवार साहेबांनी सांगितलंय की खरं कधी सांगायचं नसतं तुम्ही तरी पवारसाहेबांना खरं सांगा काय द्यायचं <laughs> आणि ते सांगतो कांतीला नाना अजित पवारने सांगितले कोणाला दुसरं सांगू नका बाळासाहेब पाठिंबा बाळासाहेब पाठव्यांना पाठिंबा द्या त्यांच्याकडे <laughs> <थे> गोऱ्याचा <laughs> फोटो आहे काय जाऊ मला त्यावर बोलायचं आगाव माझ्यावर मधी एकटा झाला परंतु <laughs> ही निवडणूक साधी नाही ही निवडणूक गमतीची नाही ही निवडणूक ना तुमच्या आमच्या स्वाभिमानाची आहे निवासन थोरत बनले आता अपूर्वतला चालून घेणार नाही आम्ही तीच सांगतो तू थांब जरा आम्ही कुठे तुम्हाला विरोध करू तुमचं आमचं भावना एकच आहे मग तुमच्या आमच्या चुलीत पाणी गेल्याशिवाय राहणार आहे तुम्हाला खात्री सांगतो ते काय नाही साडेआठशे एकर जमीन आहे साडेचारशे त्यांची कॅल्क्युलेशन या दोष आहे ते हुशात माणसं आहे आम्हाला कळलं नाही आम्ही काय हे एवढं जमीन एवढं मग आता अजित पाटील गेल्या केला एक किलोमीटर नाईन्टी आणि मग आणि काय घ्या दोन हजार तीन हजार दोन हजार परंतु तुम्ही आम्ही लाचार नाही आपण फटक्या नेटक्या नाही अरे तुमच्याकडे खुराणी कोंबड्या डागायला खुराणी नव्हती वीस पंचवीस वर्षापूर्वी आता, आता कुठले डाल आहे आणि तुम्हाला एक सांगतो तु। की ही गमतीची निवडणूक नाही पुन्हा पुन्हा सांगतोय आता ही कुठल्याही आमदारकीची नांदे लक्षात <laughs> ठेवा ना झालेला झालेला अपमान पृथ्वीराज चव्हाण आमदार होते बाळासाहेब आमदार होते श्रीनिवास पाटील खासदार होते आपण दहा जात होतो बाळासाहेब पत्र द्या हे घ्या आता घ्या <laughs> <laughs> आता घ्या कुठं जायचं सांगा म्हणून सांगतो दादा हा यादवसाहेब बरोबर चुकी जाऊन बाळासाहेबांचे हात बळकट करा आणि येणारी निवडणूक आहे तर कारखान्यात काय सगळी स्फोट झाला स्फोट झाला काय भाजप टी व्ही दादा यांचं पाणी कारखाने आणि का कशाची पाणी करायला माझा शंभू राजांच्या कारखान्यात स्फोट झालाय लावा इन्क्वायरी तिथे कस जाईल म्हणून बाळासाहेबांना सांगतो की तुम्ही काय हे मला पृथ्वीराज चव्हाण सगळे आपल्याकडचे तथास्तू <laughs> तथास्तू तो घोटाळा झाला शाप जरा द्यायला शिका <laughs>

पुरावधार वाढवण्याला भरत देशमुख तुम्ही तर नक्की आहे तुमचाच उमेदवार आहे मग तुम्हीच परंतु आपण सातारा बाळासाहेब पाटलांचा बाळासाहेब पाटलांचा सर्वांचा पाठिंबा आहे आणि आपला सर्वांचा पाठिंबा महत्वाचा दिनांक पाच तारखेला जी निवडणूक आहे हा छोट्या वाल्मी आणि कराडपासून सावध राहा नक्की आणि पाच तारखेला कबशीच्या चिन्हावर शिक्का मारा आणि बाळासाहेबांना प्रचंड मताने निवडून देऊया आपण मला निमंत्रण दिलं आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल स्वयंयोगाचे आभार मी माझं भाषण संपवतो जय जय